गुड इव्हनिंग, नमस्कार. आज 22 जुलै, संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आता आपण पाहत आहात हे राधानगरी धरणाचं विहंगम असं दृश्य. आज पंचगंगेने इशारा पातळी गाठलेली आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे आणि सर्वांच्याच कॉल्स आणि मेसेजेस खूप येत आहेत की राधानगरी धरणाची नक्की स्थिती काय, स्वयंचलित दरवाजे कधी उघडले जातील किंवा ह्या 2 दिवसात स्वयंचलित दरवाजे उघडले जातील का? तर सर्वांना एक या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, राधानगरी धरण अजूनही 83% भरलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीने एक चांगली गोष्ट म्हणजे आज दिवसभरात पावसाचा जोर पूर्ण कमी झालेला आहे. आज सकाळी 6 ते दुपारी 4 वाजेपर्यंत फक्त 30 मिलीमीटर पाऊस सकाळपासून झालेला आहे. वारा आहे, पावसाचं पूर्ण वातावरण आहे, पण आज पावसाला जोर अजिबात नाही आहे. ही सगळ्यांच्या दृष्टीने एक जमेची बाजू आहे. म्हणजे त्यामुळं धरण भरायला थोडा उशीर होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता 340.16 इतकी पाण्याची पातळी राधानगरी धरणाची आहे आणि 347.50ला राधानगरी धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलं जातं, हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अजूनही 7-7.5 फूट पाणी पातळी कमी आहे धरण भरण्यासाठी. धरणामधून 1450 क्युसेकनं विसर्ग सध्या सुरू आहेच, त्यामुळे लवकर आपण बघू शकताय हे धरणाचं विहंगम दृश्य असेल. तर सर्वांनी काळजी घ्यावी आणि काही अपडेट्स आपल्याला हवे असतील ओरिजिनल आणि सत्यता असणाऱ्या, तर आमच्या चॅनलशी संपर्कात राहा. आम्ही कोणत्याही प्रकारचे प्रोफेशनल नाही आहोत. आम्ही एक सामाजिक काम म्हणून हे काम सध्या गेले 5-6 वर्ष करतोय. बायसन नेचर क्लब नावाची आमची संस्था राधानगरीमध्ये वन्यजीव संवर्धन व पर्यटनासाठी काम करते. तर तुमचा आम्हाला असाच पाठिंबा असून दे, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असून दे. धन्यवाद.